काय हो माय बाई, किती मोठं पाणी झालं बाई वावरात. जिकडे पाव तिकडे दूर दूर पाणीच पाणी, पाणीच पाणी. कसं होईन बाई यावर्षी तर काही खरं नाही वाटून आलं पिका पाण्याचं.
सोयाबीन तर हातातून गेल्यासारखंच आहे हो माय. सोयाबीनचं तर काही लागतच नाही म्हणते लोक हातात. नुसतं पाणी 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 चालू आहे सगळं. सोयाबीन तर नुसतं पिवळं पिवळंच होऊन गेलं, तर कोणता तरी रोगही आला म्हणते आणि शेंगाही गळू गळू चालल्या म्हणते. कसं सून बापा, काय माहीत, देवालेच माहीत.
माझ्या घरचे म्हणेच बाई, आपण म्हणे यावर्षी लावलं ना म्हणे, तर मला तर वाटतेच म्हणे यावर्षी काही ना काही होणार आहे म्हणून. कारण आम्ही तिथंच केलं होतं वावर सोयाबीनले, तर काय बिचारे काहीच नाही आलं ना सोयाबीन, काही पोतं नाही चालतं म्हटलं. आणि यावर्षी तर नुसतं पिवळा रोगच पडला, निंदाही नाही लागत, सोंगाही नाही लागत म्हणते. का होतं आता कसं करता? आपल्याला काकाजीनं पाठवलं होतं वावरात, जा म्हणे पाणी गिनी कमी झालं असेल तर निंदून गिंदून घ्या म्हणे उलीचं म्हणे पराठी. तर कायचं इथं पाणी तर डबडबा इथं, काय करता आता? आता आपण काय करू शकतो बाई? एवढ्या पाण्यात काय आपल्याला निंदता येईन काय? काय पकडशील पकडून पकडून गवत हाती तरी लागते का याच्यात? आपण आता बिचारे आपण सकाळी उठलो 4 वाजता, घरचे कामं धंदे केले न आलो आपण इथं. हां, आपल्याला वाटलं आज रोज येऊन आपला, पण आपला दिवस तर वायाच जाईन हो. माय कसं हो, कसं करावं आता?
आपल्याला वाटलं का याच्या वरात पाणी नसेल, काकाजीनं पाहून न्यायला लागत होतं का पहिले? हा पाय बरं, आता आपला दिवस रोज पडते ना, दिवस वाया जाते. माहीत नवरात्राची साफसफाई व्हायची आहे म्हटलं बाई, म्हटलं माझ्या घरी घट बसते तर.
नाही साफसफाई राहिली ना बाई. मला वाटलं आज कसंही रोज होईन, 4-5 दिवस झाले घरीच घरी घरीच घरी आहे, तर होते म्हटलं खर्च पाण्याला पैसे, तर चला म्हटलं आज जाऊ म्हटलं. तर कायच म्हटलं आता इथं पाणीच आहे. तुला कायची साफसफाई करावं लागते हो? त्या घरी घट नाही काही नाही काही नाही, कायच्या रमंदात साफसफाई आणली त्या हिच्या घरी घट बसते म्हणून ती करते साफसफाई. तुला कायची साफसफाई आली हो? तर ती मैत्रीण करून आली म्हणून करून आली हो तू? हां बाई, माझी मैत्रीण करून आली म्हणून नाही करून आली मी. माझ्या घरी दरवर्षी मी कळस मांडत असतो म्हटलं. हां, नवदुर्गाला जीव घालत असतो मी. नऊ पोरायला तू जीव घालत असतं काय? मग काय देत असतो मग तू त्याले काय देत असतं सांग ना मला. मी काही नाही बा, माझ्याजवळ काही पैसे राहत नाही जास्त. असले गिसले तर मी केळं गिडं आणतो, आणि नाही तर रुमाल चिमटे. मागच्या वर्षी रुमाल दिलते म्या, त्याच्या ती असता म्या रूम हे दिलते, चिमटे दिलते. हो का हो? मा पोरीला तर लज जमावते बिचारी. माझ्या पोरीले जिच्चं ना चिच्चं सवाशींचं जेवण असते पुन्हा बिचारे. ह्या दिवसात पोराही सापडत नाही म्हटलं. आता आपल्याकडे इथं 2-3च पोरी आहे. मला तर दरवेळ ना त्या बाहेरच्या पुऱ्यात जाऊन सांगा लागते पोरायले, ये जा बाई ये जा बाई करायला लागते.
ताई तू उभं राहून गोष्टी नका करू. हा आपल्याला रोज चालवायचे, आपला दुसरं काम पाहा लागते आपल्याला काही ना काही.
अहो, बिचारे आपण एवढ्या सकाळी उठून कामं धंदे केले सगळे, लस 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 लस, आणि आता काय टाइमपास करा काय? चला चल चल. आपल्यापेक्षा ते सगुनीच फायद्यात राहिली वा. तिने नाही म्हटलं तर हां आपल्याला वाटलं आपला रोज पकते, चला बाई जा, तेच फायद्यात राहिली बाई. मस्त घरचे कामही करून आले मस्त आरामशीर.
जाऊ दे आता, आपल्याला काही माहित होतं त्या वावरात पाणी आहे, ते आपल्याला शोक आहे इथं याचा फिरायचा फिरायचा. हा आता काय करतो बिचारे, इथं पाणी येतं, पाणी नसतं आपलं काम नसतं झालं काय, पण आता हाय तर काय करतो, चल घरी जाऊ. काय माय बाई, येऊन काही फायदाच नाही झाला, नुसता रोज पडला. ज्योते मला तुझ्या हाच तर स्वभाव पटत नाही बिचारे, आणि नुसता नांदा नांदा लावतो. पडला तर पडला, एकदम ती जेवाची सोय नाही लागत काय? माझ्या घरीच होत्या घरी जेवाची सोय नसून लागत तर तुया मला नंदा लावूनच नाही पटत. नुसता एका गोष्टीचा नंदा लावला का लावतच लावतो लावतच लावतो, निंदा नांदी लाव ये तू.
हा, काही म्हटलं का तुला मनाच लागते मला आहे ना, तुला मनाच लागते. आता माया माया एकटीचाच रोज पडला काय, तुमचाही पडला, माय मन दुखून आला म्हणून मी म्हणून आली.
हे पाहिजे होते मला एवढं समजते बाई. हा आता पडला तर पडला, आता आपण काही करू शकतो काय? आपल्या हातचं कोणती गोष्ट आहे काय सांग बरं? नुसतं थोसतो थोसतो नंदा लावून आपलं मन दुखून घेणार, त्याच्यापेक्षा उगं मुगं राहिलं झालं बरं.
म्या काही म्हटलं तुम्ही दोघी जणी एक होता आणि मला एकटं पाडता जेव्हा तेव्हा जेव्हा तेव्हा. मी कधी समजून घेतो म्हणून बरं आहे म्हटलं. मी म्हणून तुमच्यासोबत टिकून तरी आली. दुसरी बाई म्हणून तुमच्या ह्याच्यात टिकत नाही म्हटलं. तुम्ही दोघी एकसारखी काही करता.
आम्ही एकसारखीच काय करतो हा? काय करतो आम्ही सांग बरं तूच काय करतो आम्ही सांग सांग.
तुमचं म्या लयडा पाहिलं लयडा पावलं. त्या दिवशी तुम्ही दुकानात गेलत्या झोरे आणायला कामाला जायसाठी, तुमचे झोरे बेकार झाला तुम्हाला माहीत नाही काय का बा ज्योतीचाही झोरा बेकार झाला तर चलतं का बा विचारून पा का नाही. पण तुम्ही दोघीच जणी गेल्या ना दुकानात, गेल्या तर गेल्या आणि सारखी सारखी आणले झोरा, माझ्यासाठी आणला माझ्यासाठी झोराही नाही आणला तुम्ही. हां सांगितलं नाही तर आपल्या ज्योती आई बायक तिच्यासाठी झोरा घेऊन घ्या, एवढं तुम्हाला समजलंही नाही.
आमचे झोरे बेकार झाले होते म्हणून आम्ही गेलतो, आम्ही काही तसं नाही गेलतो. हा ते आलं होते त्या पोटात, हा पोटात हे आले.
नाही घ्या मनात नाही आहे काही पोटा गिटात मी आहे, तुमच्याच मनात आहे, तुमच्याच मनात माझ्याबद्दल चांगलं नाही आहे.
हो ना पोरे हो, काय झालं?
काही नाही झालं काकू, काहीच नाही झालं, आमच्या गोष्टीवर
लय वाटते बापा, 11 नाही वाजत का हो.
नाही वाजी गेलो आम्ही 10 वाजता आणि वावरात जायलेच ते 1 तास लागते बाई, दूर आहे तर. वावरात जातो तर काय नुसतं पाणीच पाणी पाणीच पाणी, काय निघणं नव्हतं त्याच्यात. पण त्या काकानं आम्हाला सांगितलं नव्हतं ना पहिले, सांगितलं असतं तर आम्ही गेलो असतो काय, पण त्या काकानं स्वतःही जाऊन पाहिलं नाही, आम्हाला सांगितलं नाही आधी का जाऊन पाहा म्हणून. आम्ही गेलो असतो पहिलेच, पण आता आमचा रोज पडला ना.
काय करण माय कास्तकार, आ रात्रीतून पाणी येऊन पडलं, कोणाच्या हातचं हाय व हे, सारं निसर्गाच्या हातचं हाय म्हणून तर बरं आहे, नाही तर एकामेकाला तोडून खाल्लं असतं व.
हवाजी तुझ्या बरोबर आहे म्हटलं, तसंच तर बायाच्या पोटात काही राहते आणि होटात काही राहते.
समजलं पाहिजे ते तुया, समजलं आम्हाला, सगळं समजलं तुझ्या बोलणं. तू आम्हाला टोला मारून आली म्हणून आमच्यासोबत कामाला येते, आमच्यासोबत वैर घेतो.
हे सारं निसर्गाच्या हातचं आहे म्हणून बरं आहे, जमिनीले पाय तरी टेकून राहिले काही काही जणाचे, नाही तर जमिनीले पाय नाही टेकले असते व, सर्गाले दोन बोटच पुरायचे राहिले. हा.
हो आजी मला तू तत्व पटले बाई. आपण कोणाले किती काही जीव लावा, किती काही जवळ करा, किती जवळ करायचा प्रयत्न करा, पण आपल्याला जवळच नाही करत. काही काही बाया त्याच्या पोटात असते ना काही, म्हणून म्हटलं आपण किती काही चांगलं राहिलं आणि काही राहिलं तरी आपण की त्याच्या मनात जागा नाही करू शकत त्याच्या.
हे पाहिजे होते ते आम्हाला बोलणं सगळं समजून आलं, असं नाही काय समजून नाही आलं म्हणून, सगळं समजून आली. तू कशी बोलून आली, काय बोलून आली, पण तू ऐकूनच आली मी लय वेळची. हा आम्ही दोघीच्या दोघीच चूप आहे, तू बोलूनच बोलून आली, बोलूनच बोलून आली. आजी दुसरी गोष्ट सांगते, तू दुसरी लावतं. तुझ्या मनात आहे ना कपट भरलं, आमच्या मनात नाही तसं कपट गिपट.
काय झालंय हो बाप्पा पोरे हो, बोलता बोलताच भांडणावर उठल्या तुम्ही.
काहीच नाही झालं आजी, काहीच नाही झालं. हेच भांडणाची बोलून आली म्हटलं, किती वेळची आम्ही येऊन आलो चुपचाप गोष्टी करून आलतो, तर हिच्या पोटात आलं ना आमच्या दोघीपाशी झोरेसारखे आहे, तर हिच्या मनात हे आलं का याईनं दोघीनं झोरं घेतले बा, मला सांगितलं नाही. आता आम्हाला त्या दिवशी आमचे झोरे बेकार झालते म्हणून आम्ही त्या दिवशी दोघी जणी गेलो. इले आम्हाला काही आठवण नाही राहिली हो द्यायची, नाही तर आम्ही तिला दुरुस्त नाही करत ना कधी, आठवणच नाही राहिली आवाज द्यायची. गेलो आणि घेऊन आलो, तर हिच्या पोटात आलं ना का आम्ही दोघींना आणला, इले सांगितलं नाही, नाही राहत कधी कधी लक्ष.
मी कधी चाल म्हटलं ना दुकानात तर कधीच येत नाही म्हटलं, नुसती पैशाला पाहिजे म्हटलं कंदुसवानाची, कधीच येत नाही म्हटलं. मग आम्ही हिच्याच मागं लागाव का नुसतं? हा, कधी येत नाही आणि काही नाही. मग आम्हाला काय माहिती आहे का येईन म्हणून? म्हणून आम्ही आवाजही नाही दिला. आम्ही काही हिच्या मनातलं जाणतो का हिले काय पाहिजे काय नाही? तर मग आम्ही देव गुंजलो इले हे झोरा पाहिजे बा, आम्हाला माहीत झालं.
बापा पुरे व घरी काही उशा गोष्टीसाठी वादाले वाद वाढून घेऊ नका आणि मनात अबोला काही भरून घेऊ नका. म्हणून मी म्हणतो चालल्या जा. काय त्या साध्या झोऱ्यासाठी इतक्या बोलून राहिल्या मा? झोरा झोरा जा जाण घेऊन ये जा. काय त्याच्यात नवं प्लास्टिकचा झोरा.